आमची मुगाची भाजी करायची चालली इथं आणि आमची लता आली या. आमच्या लताला नुसतं मसाल्यालाच नाही त्रास देत मी, तर क्रीम आणायला आली ती. किती दिवस झाले सांगते का तू तेल आणि ती संपलेलं.
मग काय आणि नाही तुम्ही लवकर.
हम्म, आता आणलंय.
तर <laughs> माय लाईफमध्ये ना मैत्रिणी, तुम्ही म्हणता का नाही का दुबईला गेलती तू, त्या कशा म्हणजे कुठल्या माध्यमातून गेलती, कुठले प्रॉडक्ट विकता? तर आम्ही ना मैत्रिणींना ह्याचे प्रॉडक्ट विकतो. लता, तू काय काय वापरते त्या ह्याच्यामधलं आणि किती दिवस झालं वापरते?
कोलगेट फेस वॉश आणि चेहऱ्याची क्रीम वापरते,
तेल
तेल.
किती दिवस झालं, किती वर्ष झालं वापरते तू?
आता एक दीड वर्ष झालं वापरते मी.
स्वातीताई आपल्या प्रो नाही आपल्या स्वातीताईंचा
म्हणजे प्रोडक्ट कसलं आहे सांग, चांगलं आहे का?
नाही, माझा चेहरा एवढा खराब होता ना की सगळं म्हणजे काळं होतं, सगळे डार्क सर्कल होते, सगळं गेलं.
रिझल्ट कसा आहे? हां
फेस वॉशने कमी.
हां आणि ती एकदा वापरायला सुरुवात.
आणि कोलगेट मी ही वापरते आणि दिवाळीत मला ती कोलगेट भेटली नाही ना,
हा हा
हां
तर मी आता साधी कोलगेट यूज केली तर माझ्या सगळ्या हिरड्या फुगल्या होत्या.
हा
आणि ती कोलगेट आणल्यावर चार दिवसांनी माझं तोंड नीट झाले.
क्लिअर झालं.
हो.
हम्म.
आणि आज मला पण तुम्ही सांगितलं खरं वाटलं नव्हतं बरं का.
बरं. हा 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 नंतर
म्हणजे आज आम्ही यूज करायला लागलो, ज्यावेळेस ती बंद केली, ही वापरली ना, मग त्यावेळेस खरं कळत काय नाही तर काय.
हां आणि त्याचे रिझल्ट पण छान आहेत आणि त्या क्रीमा पण महाग नाहीत का नाही एवढ्या?
हो.
मैत्रिणींना आपल्या स्वातीताईचा चेहरा कसा होता आणि किती भारी.
स्वतःचा पण आणि फेस वॉशने माझा पण चेहरा क्लीन झाला. कसा होता माझा तर एकदम खराब होता.
आमच्या वस्तीवर सगळ्यात पहिल्यांदा आमच्या स्वातीताईने क्रीम वापरायला सुरुवात केल्या.
त्याच्यानंतर मी घेतली ना मग.
स्वातीताईंचा एवढा रिझल्ट माझ्या चुलत सक्की चुलत जावं या चेहरा एवढा त्यांचा, म्हणजे डॉक्टर त्यांना सांगायचे उन्हात जाऊ नका, लय काळा होता. त्यांनी वापरायला सुरुवात केली, त्यांच्या चेहऱ्याकडे बघून अख्ख्या वस्तीला बायका वापरतात आता अख्ख्या.
वापरते.
अस्मिता ही ती ह्यांची पांडा भाऊजींची अस्मिता, ती त्यांची पोरगी ही ती तीच वापरतात सगळ्या बाया.
होय का?
कविता ताई हे हां सगळ्या बाया वापरतात.
वापरा.
आणि ते क्रीम आहे ना आणलेले आहेत, तुला तुझ्या दाखवते थांबाय मैत्रिणी, एकच मिनटे घेऊन येते. तिने चार पाच दिवस झालं सांगितलं होतं, पण आम्हाला दिस ते शॉपीत जाऊन आणावं लागतं ना, त्याच्यामुळं. हो का, ही फेसवॉश ही फेसवॉश ही क्रीम साबण एक राहिला. किती दिवस जातं ही टूथपेस्ट? दोन महिने जात असेल.
टूथपेस्ट जाती पण ही फेस वॉश लागते की आहे सारखंच.
हे आमच्या लताचं आणि आता ह्यातलं स्वातीताईचं आणि ह्यांचं एक आहे मैत्रिणींनो. ही ही स्वातीताईचं या हो का ही. आणि ही आता नाही ना अजून कोण आलं तर काय म्हणते मग, काय सांगशील सगळ्यांना? खरंच चांगले आहे अगं मैत्रिणींनो, ही ती पहिल्यापासून वापरते, तिच्या घरात आहे सगळं.
हो.
मग ती वापरते त्यांच्या तुलनेने सांग, ऐका काय कसं आहे ते.
<laughs>
फेस वॉश वापरते मी, चेहऱ्यावर किती डाग होते माझे सगळे गेले.
हो.
आणि हे पण होत कोलगेट, कोलगेट आधी साधी यूज करत होता, आता यूज करायला लागल्यापासून दुसरी नाही यूज करू वाटत.
नाही वापरत.
हा शॅम्पू वर्ष वर्ष झालं आम्ही वापरतोय प्रॉडक्ट.
असू द्या, तिचं ते सामान, हा तिचं सामान घेऊन आल्यामुळं ते सगळं दाखवलं मैत्रिणींनो. आता आली लता तर, नाही तर मग माझ्या ध्यानातच येत नाही. सगळं सामान असतं की घरात, पण ते लक्षात येत नाही व्हिडिओ काढायचा. चल, आज रानात नाही जायची? होय, आज रानात.
हा, राणा दुपारी मतदान करून आल्या.
आता मग आम्ही बी जातो नाणी, ती काय म्हणतात.
आता जायचंय ना गावात, फोन येतोय.
जा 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 जा.
तुम्ही कधी येताय?
मी थोड्या आणि नाणींचं ह्यांचं उराकल्यावरती. आणि आमची लता कुठं राहते मैत्रिणींनो तुम्हाला माहिती आहे का? ह्या का हितनं गेलं ना ह्या कांपापासून जागा तू दाखवते कुठं राहते ती. ती काय होतं झाडं लई त्याच्यामुळं लक्षात येत नाही. ह्या ह्याच्या पुढं, ह्या घराच्या पुढं. पल्लवी मत द्यायला कधी जायचं ग? कधी? तुझा माझं लताचं तिघीचं गावठाणमध्येच आहे. हा इतक्या उशिराने तवर तर लता गेली घरी दाखवायची आधी मैत्रिणी. <laughs> नाही दाखवत तुला. इकडं सकवा त्याच्या कोंबड्या आल्या ते त्या त्यांना कुठं माहिती कोंबड्यांना मुगास येतं इथं, साप बी येतो या. काय म्हणता नानी?
अगं बिर्याणी करते काय मग आज?
बिर्याणी लाडू लाडू करायचं का बिर्याणी?
आता आज बुधवार आहे म्हणल्यावर लाडू आणाय.
तर इतकं सुंदर इतकं मस्त खजुरीचं लाडू केल्यात आमच्या ताईंनी. भरपूर टाकलं ना काजू बदाम.
आता काय तू म्हणली ना नाजुका कर,
हो का मैत्रिणींनो, इतकं असतं काजू बदाम.
तू म्हणली नाजुका कर म्हणून म्हणलं नाजुकाच करा.
आणि फक्त ह्याला तूपच असतं. दिसतंय का हे तूप हाताला लागलेलं?
काय सुद्धा नाही दुसरं लागत. होय, ह्याला काय करायचं म्हणते तू आता?
फक्त तुपात तळलेलं असतं ते सगळं. ते सुंटवडा दोन किलो करायचा आहे ना, त्याला हे लाडूचं मिश्रण असतं ना, ते सगळं त्या प्रमाणातच टाकायचं सगळं. हां हो सगळं, डिंक काजू बदाम ही सगळं.
हे सगळं का?
मग अशीच मग पीस दिलं असतं, मग अशी बारीक म्हणजे ठेवलं असतं करून.
हां असू द्या, झालं की तळून पण आता.
म्हणजे मी ह्याच्यावर फिरवून
ही काय झालंय, आम्हाला दोन किलो सुंटवडा द्यायचा या डासीत.
बर,
लाडू सांगितलं होतं पण म्हणलं बांधाय नाही उरकायचं, कारण का कविताला ह्यांना ती लाडू द्यायच्यात ना, ती लाडू द्यायच्यात माऊलीवाल्यांना. ती एक जण जिमवाला दादा आहे तर ती काय करतात मधुरा म्हणली पाऊन किलो लाडू घेऊन जातात आहेत खजुरीचं. ही ना रोज पाऊन किलो नेतात.
मग रोज करता येईल काय ह्याचं अवघड आहे ह्याचं?
<laughs>
रोज करायचं आता.
रोज करायचं. लता गेली आता शॅम्पू घेऊन ती. तर वापरताना आहे ना ह्यातमधला हा वापरायचा, म्हणजे कोणाला कशाचा रिझल्ट येतो मला माहीत नाही, पण ह्याचा रिझल्ट चांगला आहे मैत्रिणींनो, हा वापरायचा. आणि फेसवॉश पण हे छान आहे. आमच्या इथल्या काय व्हायचं माहिती आहे का, मला बी पहिल्यांदा एवढं म्हणजे कसं राहतं, पण कंपनी किती आल्या गेल्या आपल्या विश्वास बसत नाही, पण ह्याच्यावरती बसला विश्वास. कारण का आमच्या माझ्या आता अजनानं आलतं ना, जी गाडी आलती ना त्यांची जवळ त्या त्यांची बायको म्हणजे आमच्या स्वातीताई, त्यांच्या चेहऱ्यावरती असं वांग आला होता आणि ती काळं व्हायचं चेहरा, त्याला गोर येते दिसायला आणि असं थोडंसं ते जातच नसायचं, उन्हात गेलं की त्यांना ते परत त्रास व्हायचा चेहऱ्याला. तर मग डॉक्टरांनी सांगितलं होतं बऱ्याच की म्हणजे त्यांना असं उन्हात डॉक्टरांकडे गेलं जातच ना माणूस त्वचेच्या, पण आता त्यांचा चेहरा लई क्लीन झाला आहे. मग त्यांचा क्लीन झाल्यावरती बऱ्याचशा बायकांचा आमच्या इथल्या वस्तीला मग त्यांना थोडंसं ना विश्वास बसला आणि मग ते घ्यायला सुरुवात केली त्यांनी बायकांनी, मग ते जास्त जायला लागलं असं. ही दात आहेत ना, मी त्या टूथपेस्टनेच घासते. <laughs> आमची पण घरात पण ही आम्ही हेच वापरतो, बघू शकता. असं नाही की मी म्हणजे आम्ही फक्त विकतो असं नाही, हीच वापरतो. आहे काय काय गोष्टींचा रिझल्ट आहे. तर तेल नाही मी वापरत कधी, कारण का माझ्या केसांना मी तेल कधीच लावत नाही, कुठलंच लावत नाही. पण माझी दीदी वगैरे वापरतात, कारण का आता कसं तिचं केस वाढीचं ह्याचा दिवस आहेत ना, तिला हे तेल असतं, बघू शकता, हे तेल आहे. प्रतीक्षा लावते आमची, तुम्हाला मी घरात पण आहेत बाटल्या ते दाखवते. क्रीम पण हो का हीच लावते मी, फेअरनेस क्रीम दिसते का, विकायला हीच असते आणि लावायला पण हीच असते. सकाळचं काही नाही, आपली क्रीम लावायची आणि थोडी पावडर लावायची, दुसऱ्या दिवसापर्यंत मग जसं मला उरकन तसं. फेसवॉश पण हे वापरते, दिसतात का हे क्रीमा, म्हणलं आता तुम्हाला दाखवावं. आणि मी मी पण तीच वापरते. तेलसुद्धा आमच्यात हो का तेच असतं. <laughs> तेलाची बाटली पडली इथं. असं नाही का, असं काय दुखत असल्यावरती हाडं वगैरे आपण थोडंसं लावतो ना, पाय वगैरे दुखत असले तर ही बाटली आता संपली, तीच असते. चला क्रीम आपण दाखवते तुम्हाला. शॅम्पू मी तीच लावते, दोन शॅम्पू आहेत मैत्रिणींनो, पण त्यातला मला ना ह्याचा रिझल्ट येतो. आता हे शॅम्पू आहे ना, हा आधी जर फोडलेला होता, पण ह्याने केस जशी सिल्की होत नाहीत ना तशी ह्याने होतात, ह्याने होतात, ही चांगले आहे. आणि तुम्हाला जर विश्वास बसत नसेल ना काय त्या साहेबांना, तर आलेल्या किमतीमध्ये मी तुम्हाला थोड्या दिवस देईन. आता कसं ऑनलाईन आपण ह्याची किंमत सांगू शकत नाही, पण <coughs> एकदा ट्राय करायचं असेल ना, त्याने कोंडा पण येत नाही केसामध्ये. दिसतंय का इथं कुठं कोंडा वगैरे, कोंडा बी होत नाही आणि चेहरा बी चांगला होतो. ही फेसवॉश लावते ना मी, हे फेसवॉशनी पण असं तुम्ही बघू शकता हो का, एकदम असा क्लीन चेहरा आहे आणि वांग जातो. ब्लड प्युरिफायचं ह्याचं औषध पेलं ना चांगलं व्यवस्थित जातो, लगे लगे जात नाही. ह्याचा रिझल्ट थोडं दमान येतात. आता तेलाचं तुम्हाला मी खरं सांगते, यवतचे एक दादा आले होते त्यावेळेस त्यांनी तेल विचारलं हे आहे का. ते दादा जर माझे सगळे ते व्हिडिओ पाहतातच, पण ते जर त्यांनी मला सांगितलेलं दोन तीन महिने झालं, त्यास ते म्हणले हे कोण करते, तिथं ते प्रोडक्ट असतात ना ठेवलेले दिसतात का, तर मग म्हणलं माझं मालक करते, तर हे करते तर म्हणलं मला काय थोडंसं लक्ष देता येत नाही, मी ट्रिपा वगैरे करते ह्यांच्याबरोबर, पण तीच पप्पाच हे करते. तर मग त्यांनी मला सांगितलं हे तेल पाहिजे, तर त्यांना विचारलं ह्याचं काय फरक, म्हणजे ह्याचं काय हे, तर ते म्हणले हे नाही ना एक पाच सहा महिने मला म्हणले लावलो लावलं तेल आणि नंतर जी काही पांढरे केस येतात ना म्हणले ते नंतर ना आपोआप काळे केस यायला लागली. किती सहा महिन्यांनी. तुमचा विश्वास काय येत आहे साहेबांचा, कसं राहतं माणूस, कारण का आता काही जणांचं काही जण असं म्हणणार की ह्या <clears throat> ही करायला लागल्या, एक ॲड करायला लागल्या कंपनीची ह्याची पण, हो का. एक मी यूट्यूबर आहे आता, इंस्टाग्रामवरती पण आहे, तर सत्तर हजाराच्या वरती सबस्क्रायबर आहेत माझे. तर मला अशा बऱ्याच कंपन्यांचं फोन येतात की बाबा तुम्ही किती पैसे म्हणजे ॲड करायसाठी का तोंडाच्या ज्या क्रीमा असतात त्या, किंवा <clears throat> नाही का तेल, क्रीमा, टूथपेस्ट काही बी असं, तर सगळं शॉप ऑनलाईन शॉपिंग, साड्या गुजरातला ह्याला नाही का सुरतवरनं ह्याच्यावरनं, बाबा तिथं या तुमचं जाण्या येण्याचं पैसे देऊ आम्ही, पंधरा हजार रुपये म्हणलं तरी एक टायमाची ॲड करण्यासाठी देतात. पण मैत्रिणींना हो का, जिथं मी आजपर्यंत कुठलीही पैसे घेऊन ॲड केलेले नाही आहे, कारण का जिथं मला वाटेल ना की बाबा ते योग्य आहे <clears throat> तिथंच आपण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता मी तिथे ॲड करते, त्यांची जाहिरात करते. पण जिथं मला वाटेल ना की बाबा ह्या आपण गोष्टी वापरल्या नाही तिथं फसवेगिरी, तिथं मी कधीही आजपर्यंत ॲड केली नाही. त्यांचं होऊन किती फोन येतात, इंस्टाग्रामवरनं पण येतात, यूट्यूबवरनं पण येतात, माझा नंबर सगळीकडे. ते सांगतात तुम्हाला बाबा पंधरात नसेल परवडत तर वीस हजार रुपये देतो, पण तुम्ही ॲड करा वगैरे. पण नाही, काय गरज नाही आपल्याला, का तर फसवून कुठं जायचं, डोक्याला कशाला उगवायचं. तुमचा सगळ्यांचा माझ्या विश्वास आहे आणि त्या विश्वासाला एकदा तडा गेला की गेला, माणसाचा एकदा विश्वास गेला की गेला. त्याच्यामुळे हो का मी ह्या दोन शॅम्पू इथं, ही एक शॅम्पू, मी हा शॅम्पू लावत नाही, माझी प्रतीक्षा पण लावत नाही आम्हाला हो का ह्या शॅम्पूचा फरक पडतो म्हणून मी ही शॅम्पू घ्या म्हणते. जर तुम्हाला माझ्या ताईसाहेबांना शॅम्पू असू द्या, फेसवॉश असू द्या, संध्याकाळचं झोपताना ओडिनील क्रीम लावायची असू द्या किंवा तेल असू द्या, तेलाचं मला माहीत नाही, माझ्या ते डोक्याला मी कधीही तेल लावत नाही. माझं कधी डोकं दुखत असलं दोन तीन महिन्यातनं तर मी लावते, नाही तर मी खरं सांगते मी तेल लावत नाही. टूथपेस्ट वगैरे आम्ही तीच वापरतो, कारण का मला आज केस धुतली आणि मी उद्या नाही धुतली ना, परवा दिवशी माझे आपोआपच तेलकट केस झालेली असते ती. आधीच तेलकट केस आहे तर अजून कुठं तेलकट करू त्याला, त्याच्यामुळे मी काय हे करत नाही. म्हणून तेलाचं मी ही म्हणजे मी म्हणत नाही तुम्हाला ही, पण माझ्याकडं आहे घरामध्ये, माझ्या दिदी लावते. आणि तेल वगैरे सगळं तुम्हाला मी जे आम्हाला ज्या किमतीला येतं ना, गणेश तू ही केलं तिथं दार उघड ग, कॉक चालूच आहे या. आमच्या घरात पण तीच असते. तर तुम्हाला सांगते हो का, तेलाचं प्रतीक्षेच्या कपाटात असतं. ही तेलाची बाटली ही एक संपलेली, तिची कशाला ठेवते काय माहिती. आणि ही नंतर मग तिने ही फोडलेली तेलाची बाटली बघू शकता. ही पाव हे जे ही ना बॉडी लोशन आहे ना, ते पण त्याचंच आहे.
ते रात्री आणायला लावलं रात्री आणले त्यांनी.
हो का, हे हे पण दोनशे मिली आहे, दोनशे चाळीस रुपये किंमत.
मिली नाही ग, एम एल ए ते.
एम एल ए सॉरी, त्यांना माहिती मिळलं जास्त ही झालेलं नाही, शिकलेलं नाही, घेतात समजून.
मिले ती.
आणि मैत्रिणींना ही दोनशे चाळीसला असतं, पण होलसेल रेट किती मला माहीत नाही. तर तुम्हाला मी ना थोडे दिवस आहे ना तुम्हाला रिझल्ट येस तोपर्यंत तुम्ही एकदा एकदा घे घ्या. शॅम्पू, तेल, ही काय आहे लावायचं हाताला बॉडी लोशन वगैरे आहे ना ते, कोलगेट, तुम्ही एकदा आलेल्या किमतीत घ्या. तुम्हाला जे ऑर्डर टाकता ना त्याच्याबरोबर तुम्हाला मी टाकून देईन. ज्यांचा विश्वास असेल त्यांनी घ्या, <coughs> एकदा वापरून बघा. मला त्याच्यामध्ये रुपया नको, मला फक्त कुरिअरचे पैसे द्या. आणि ते तेल पण आहे ना, ते मशाज तेल आहे ना, ते पण एकदा वापरून बघा. ते कितीला येतं मला नाही माहिती, किती किंमत आहे ती पण नाही माहिती. दाजींना विचारेन, तुम्हाला सांगेन. आणि एम आर पी किंमत तर तुम्हाला माहिती असते, आणि त्याची मग होलसेलची किंमत जी येतं ना ती तुम्हाला त्याच्यावरती एकदा एकदा देईन मी फक्त. कारण का आम्हाला काही फक्त तुमच्या ह्याच्यासाठी कुरिअरला नाही जायचं आणि विश्वासावर जग चाललेलं आहे. तुम्ही एकदा वापरलं ना मग नंतर ना तुमचं तुम्ही म्हणलं तरी घेऊ शकता. म्हणजे असं काही नाही की आम्हीच तुम्हाला इथनं पाठवायचं. नंतर ना तुम्हाला एकदा विश्वास बसला ना ते एकदा वापरा आणि नंतर ना मग स्वतःचा I D काढून स्वतःच्या आय डीवरती आणा. तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. स्वतःच्या I D I D काढायसाठी फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं पासबुक एक लागतं आपलं, त्याची झेरॉक्स लागते. आणि मग तुमचं पुण्या मुंबईच्या तिथं तर शॉपे जवळ असतातच, तिथं शॉपीमध्ये फक्त ते तुमचा ते काय असतो ना I D क्रमांक काढलेला तो तिथंही करायचा. अगदी तुम्ही पाचशे रुपयापासून खरेदी करू शकता. असं काही नाही की ह्या कंपनीमध्ये फसवेगिरी आहे किंवा तुम्ही इतकं पैसे भरा तितकं पैसे भरा मग फसवायचं मग घ्यायचं. तुम्हाला ज्या गोष्टी लागतात ना त्याच शॉपिंगमधनं जाऊन आणायच्या. हां, ज्यांना मुतखड्याचा त्रास आहे, ज्यांना मुळव्याधाचा त्रास आहे किंवा कुणाला कशाचा त्रास आहे, पित्त ही ते पित्तावलं ह्याच्यावर भरपूर औषध आहेत त्याच्यावरती, कुठली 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 तुम्हाला मी सांगत, मला नंतर न विचारल्यावरती लागत असेल तर घ्या. आणि ज्या ताईसाहेबांना टूथपेस्ट पण छान आहे हा का, एकदम खटाखटमध्ये दात निघते. हसायचं म्हटलं तरी माणसाला संकोच नाही वाटला पाहिजे, कसं हसू असं. ब्लड प्युरिफायच ह्याची पण चांगली येतं. वांगावलं ह्याच्यावलं दुबईला जायच्या आधी आठच दिवस आधी जरा औषध लावलं फक्त हो का इकडं, परत ना न परत हाय असं. आता सगळीकडलं गेलं आहे माझा वांग, फक्त इथं नाकावर आहे बघू शकता इथं. ते केल्यावरती व्यवस्थित पेल्यावरती जाईन की, पण प्यायचं कोणी? हर्बल लाईफचं पंधरा हजाराचे औषधं घेतलं तर इथं कोण प्यायचं? एकच किट संपवले, दोन किट हाय अशी इथं. त्याचं कागद पण काढले नाहीत अजून, पॅकिंग बी तशीच आहे त्याची. <coughs> काय होतं सगळ्या गोष्टी नाहीत करता येत, एवढं सोपं नाही सगळं वाटतं तेवढं. आता हे जरी तुम्ही ऑर्डरी टाकले तरी मी काय करणार, मी ह्यांना नंबर ह्यांचा नंबर पाठवणार, पण ह्यांचा नंबर पाठवला तर मग हे आलेल्या किमतीत तुम्ही म्हणणार परत हे त्यांचं रिजनेबल रेट सांगणार, मी म्हणते आलेल्या किमतीत. त्यामुळे एवढे बार मला मॅसेज करा सगळेजण, मी तुम्हाला ना टाकायला हवे ह्यांना. मला फक्त कुरिअरचं पैसे द्या.
आणि सात रुपये बॉक्सला लागतात ते द्या <laughs> बाकीचं. मग बॉक्सला काय गरज नाही, कारण काही फुटायचं भ्या वाटतं, लागणच बॉक्स असू द्या. आणि नंतर ना तुमचं तुम्ही मग तुम्हाला मग ते आवडलं ना तुम्हाला, जर ते ते सूट झालं चेहऱ्याला ह्याला क्रीमा आणि शॅम्पू, तर मग नंतरच्या वेळेस घेताना मग मी तुम्हाला सांगेन ते कसं मागवायचं, काय करायचं. फ्री हो फ्री येतं घरी आपल्या, म्हणजे होम डिलेवरी फ्री असते, पण ते कितीपर्यंत घ्यावं लागतं काय ते नंतर पुढं सांगेन. माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. सगळ्या क्रीमा वापरून बघितलं, एकदा ही क्रीम वापरून बघा, म्हणजे तेल शॅम्पू शॅम्पू वापरून बघा आधी, काय नाही वापरलं तरी फक्त शॅम्पू वापरून बघा. काहीच नाही लावत, काहीच, फक्त शॅम्पू लावते मी केसांना, दुसरं तेल नाही लावत, कंडिशनर नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही. निशा मेहंदी लावायची दोन महिन्यात एकदा, आणि केसाला फक्त शॅम्पू लावायचा बास. आणि चेहऱ्याला पण तसलं फाउंडेशन वगैरे काही नसतं आपल्या, फक्त एक क्रीम लावायची एवढीच. आणि संध्याकाळचं झोपताना सुद्धा नाही काय लावत. आहे ओडिनील क्रीम झोपताना वगैरे लावायची, पण नाही मला होत मैत्रिणींना, म्हणून मी नाही लावत. असं या गोष्टी. बाय सगळ्यांना.